गुगल अकाउंटचं टू स्टेप व्हेरिफिकेशन कसं चालू करायचं ह्याबद्दल माहिती देणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. गुगल अकाउंट म्हणा किंवा जीमेल अकाउंट म्हणा, ते एकच आहे. त्याचं नाही का टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू करण्याची संपूर्ण मी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर सर्वात प्रथम तर आपण आता जाणून घेऊया की टू स्टेप व्हेरिफिकेशन हे काय फीचर आहे किंवा काय ऑप्शन आहे. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या YouTube channel Marathi YouTube चॅनलवर. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय करणार आहे, टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू करून दाखवणार आहे. तर टू स्टेप व्हेरिफिकेशन एक अशी कन्सेप्ट आहे मित्रांनो. आता आजकाल काय होतंय, खूप लोकांचे ना का जीमेल अकाउंट किंवा जे ईमेल आयडी आहे ते हॅक होतात बघा. कंपनी कोण कोणी हॅकर लोक हे करतात, हॅक करतात आणि त्याचा गैरवापर करतात आणि त्यामुळे नाही का खूप लोकांचा डाटा वगैरे चोरी जातो. त्याच कारणामुळे एक कंपनीने नाही का टू स्टेप व्हेरिफिकेशन नावाचे फीचर काढलेला आहे गुगलकडून. तर मग हे चालू कसं करायचं आहे याबद्दल माहिती देतो आता. सर्वात प्रथम तर तुम्हाला जीमेल ॲप ओपन करायचं आहे आणि कार्य कसं करणार मित्रांनो, कार्य करायचं कसं आहे की आपण काय करतो, ईमेल आयडी टाकतो. कोणत्याही दुसऱ्या मोबाईलमध्ये जर नवीन मोबाईल घेतला किंवा दुसऱ्या लॅपटॉपमध्ये जर ईमेल आयडी आपला लॉग इन करायचा असेल तर आपण तिथं काय टाकतो, ईमेल आयडी टाकतो आणि त्यानंतर पासवर्ड टाकतो. तर ते दोन टाकल्यानंतर तुमचं ईमेल आयडी दुसऱ्या डिव्हाइसमध्ये लॉग इन होऊन जातं, बरोबर. तर मग आता ह्याच्यात काय आहे, हे जर तुम्ही फीचर ऑन केला तर तुम्हाला काय होणार आहे की गुगल अकाउंट लॉग इन करता वेळेस आपल्याला ईमेल आयडी विचारला जाणार, त्यानंतर पासवर्ड बी टाकायचा आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला शेवटची लेअर जी येणार आहे, शेवटचा ऑप्शन तो येणार आहे टू स्टेप व्हेरिफिकेशन. तर त्यात तुम्हाला काय विचारलं जाईल, तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्ही जेव्हा टाकता आणि नेक्स्ट करता तेव्हाच ना का तुमचं गुगल अकाउंट हे लॉग इन होणार आहे दुसऱ्या डिव्हाइसमध्ये, लॅपटॉप असो किंवा मोबाईल असो किंवा काही बी समजा ज्यात काय तुम्ही लॉग इन करायला लागलात ज्या डिव्हाइसमध्ये त्यात लॉग इन होणार आहे. तर ह्याचा हे उपयोग आहे मित्रांनो. तर आता कसा चालू करायचा याबद्दल माहिती देतो. हे पहा, सर्वप्रथम तुम्हाला जीमेल ॲप ओपन करायचं आहे किंवा कोणतं बी ॲप ओपन करू शकता गुगलचं तुम्ही. त्यानंतर इथं तुम्हाला वर साईडला 3 डॉट येत आहे. 3 डॉट म्हणजे एक अकाउंटचा लोगो दिसेल. इथं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं करा. इथं तुमचा लोगो दिसेल, त्या लोगोवर क्लिक करायचं आहे, अकाउंटच्या लोगोवर. ह्याच्यात तुम्ही जसं क्लिक कराल तर तुमच्या इथं ज्या काय जितक्या काय तुम्ही ईमेल आयडी बनवलेल्या आहेत या मोबाईलमध्ये या दिसून येत्या. तर तुम्हाला ज्या बी ईमेल आयडीला ते बनवायचं आहे त्या ईमेल आयडीला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर तिथं तुम्हाला एक ऑप्शन येऊन जाईल बघा, इथे गुगल अकाउंट नाव आता ह्याच्यावर क्लिक करायची. ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर आता नेक्स्ट काय येणार आहे, तुमचं गुगल अकाउंटचं जे प्रोफाईल आहे ते सर्व काही येईल, म्हणजे डॅशबोर्ड येणार आहे, पर्सनल माहिती वगैरे गुगल अकाउंटमध्ये तुम्ही बनवलेलं कवा काय संपूर्ण येणार, डेट ऑफ बर्थ वगैरे. तर मग इथे एक ऑप्शन येतो बघा, पर्सनल इन्फोच्या साईडला, असं साईडला ढकलायचं आहे आणि ढकलल्यानंतर ते एक ऑप्शन येत आहे बघा सिक्युरिटी नावाचा, सिक्युरिटी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट येत आहे, हे पहा खालच्या साईडला एक ऑप्शन आलेला आहे टू स्टेप व्हेरिफिकेशन नावाचा. ते टू स्टेप व्हेरिफिकेशन नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आपल्याला. तिथं ऑफ दिसत असेल तर ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं करा.
ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर आता थोडंसं इथं लोडिंग घेईन बघा. हे लोडिंग घेतल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या मोबाईलचं लॉक मागेल, म्हणजे जे मोबाईलचं लॉक आहे फिंगरप्रिंट म्हणा किंवा पॅटर्न लॉक जे काय आहे तुमचं ते मागेल, ते द्यायचं आहे. आणि पुन्हा आता इथं विचारत आहे की टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू करण्यासाठी तुम्हाला एक मोबाईल नंबर जोडणं आवश्यक आहे. तर इथं काय करायचं आहे, ॲड फोन नंबरवर क्लिक करायचं आहे निळ्या अक्षरावर. तर हे पहा मी क्लिक करतो. आता क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला इथं भारत देशाचा झेंडा निवडायचा आहे तुम्हाला. हे पहा आपला ना का भारताचा झेंडा निवडल्यानंतर इथं ऑटोमॅटिक ना का इथं कोड येत आहे आपला +91. तर हे ह्याच्या पुढे आता तुम्हाला काय करायचं, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आपला, जो काय तुमचा मोबाईल नंबर आहे तो टाका. आणि लक्षात असून द्या की हे OTP ह्याच मोबाईल नंबरला येणार, तर हे मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, तेव्हाच हे लॉग इन होईल मित्रांनो, अन्यथा लॉग इन होणार नाही, हे जी दक्षता घ्या. तर इथं मी माझा मोबाईल नंबर टाकतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. हे पहा मी नेक्स्ट करतोय. नेक्स्ट केल्यानंतर एक OTP येईन बघा आता आपल्या मोबाईल नंबरवर व्हेरिफिकेशनसाठी OTP आलेला आहे. OTP इथं टाकून घ्यायचा आहे तुम्हाला आणि तुम्हाला व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर तुम्ही जसं क्लिक कराल तर ॲडिंग your mobile number असं दाखवत आहे. आणि इथं हे पहा गुगल आपल्या अकाउंटला हे टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू झालेलं आहे. इथं डन करायचं आहे तुम्हाला आणि चालू झालेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही गुगल अकाउंटला टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू करू शकता. आणि तुमचं YouTube channel वगैरे काही असेल तर तेव्हा सुद्धा हे नाका तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करता वेळेस नाका हे ईमेल IDला टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू करावं लागतंच, अन्यथा तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही, हे लक्षात असून द्या. हे एक सांगायचं विसरलो तुम्ही. तर हे पहा आपलं चालू झालेलं आहे. आणि आता तुम्हाला एक अजून एक मी हे देतो बघा, म्हणजे जर आता आपलं काय होतं मोबाईलला एखाद्या वेळेस रेंज नसती किंवा मोबाईल नाका ते आपल्या जवळ नसतो, जो OTP दरवेळेस नाका लॉग इन करण्यासाठी ईमेल ID समजा आपल्याला कोणत्या दुसऱ्या मोबाईलमध्ये लॉग इन करायचा आहे तेव्हा OTPची आवश्यकता पडते किंवा OTP येत नाही, त्यावेळेस नाका एक आता गुगलने अजून एक नाका मित्रांनो एक फीचर दिलेला आहे भारी. आता त्याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ते कसं करणार तुम्ही, म्हणजे ते कोड टाकल्यानंतर तुम्हाला येणार बघा. हे पहा मी एक मिनिट तुम्हाला सांगतो. आता त्याच ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे डबल, त्याच त्या जाग्यावर ईमेल ID open केल्यानंतर टू स्टेप व्हेरिफिकेशन हे पहा आपलं चालू झालेलं आहे. ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर मग इथं थोडंसं लोडिंग घेईन, इथं डबल फिंगरप्रिंट द्यायचं आहे तुमचं. आणि इथं तुम्हाला खालच्या साईडला स्क्रॉल डाऊन करून समजा खालच्या साईडला जायचं आहे. आणि इथं काय म्हणते हे आता बॅकअप कोड ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता हे काय फंड आहे सांगतो तुम्हाला. हे म्हणजे अशी सिस्टीम आहे मित्रांनो, जर तुमचा ह्याच्यावर OTP जर आला नाही किंवा नाही का मोबाईल नंबर नसेल तो, आणि तुम्हाला तर आता हे गुगल अकाउंट दुसरीकडे लॉग इन करायचे, OTP शिवाय तर होत नाही, तर तिथे खालच्या साईडला एक ऑप्शन येतो बघा. खालच्या साईडला लॉग इन करता वेळेस OTPच्या टायमाला ट्राय अनादर वे असा एक ऑप्शन येतो, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथे विचारला जाईल बॅकअप कोड. तर मग हे बॅकअप कोड तिथे तवा टाकायचे आहेत बघा. हे पहा मी आता इथे बॅकअप कोड इथे जनरेट करतोय.
इथं गेट बॅकअपवर क्लिक करायचं आहे आणि असे 10 कोड आपल्याला दाखवलेले आहेत. हे 10 कोड याचा स्क्रीनशॉट बी काढून ठेवू शकता मित्रांनो तुम्ही. हे पहा, मी स्क्रीनशॉट काढायला लागलो किंवा इथे डाउनलोड बी करून घेऊ शकता तुम्ही. आणि हे असं जाग्यावर ठेवा, झेरॉक्स काढून ठेवा आणि नाही तर दुसऱ्या मोबाईलमध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून काय होईल, तुमचं जर मोबाईल नंबरवर OTP आला नाही, जर मोबाईल लॉग इन झालं नाही ते ईमेल ID तुमचा काय, तर तुम्हाला हे OTP इथं म्हणजे जे 10 बॅकअप कोड आहेत ते वापरायचे आहेत. हे 10 ना का प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा वापरावा लागणार आहे. एक जर तुम्ही वापरला तर ना का तो एक्सपायर होणार आहे, दुसरा नंतर वापरला तर ते एक्सपायर होणार आहे. असे ना का 10 दिलेले आहेत, ते 10चे 10 एक्सपायर झाल्यानंतर नंतर बी तुम्ही जनरेट करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हे गुगलचा टू स्टेप व्हेरिफिकेशनचा वापर करू शकता खूप सोप्या पद्धतीने. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे व्हिडिओमध्ये हे एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवर खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, ते बी सुद्धा तुम्ही पाहू शकता. नवीन व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.